अरे महाराष्ट्राचं मुंबईतलं हायकोर्ट सुरक्षित नाही तर सर्वसाधारण माणूस सुरक्षित राहील काय? याचा विचार केला का कोण? कसे करणार? हा, जाती जातीत आणि याच्यात त्याच्यात भांडणं चालू आहे आपले. बाबाय बोलून राहिलं, वावरात आलो, शेतकऱ्याच्या इकडे कोणी पाहून नाही राहिलं, कसं आहे काय नाही काय नाही हे दिसून नाही राहिलं तुम्हाला. आरक्षण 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 खेळून राहिलो आपण, दुसरं काहीच नाही. आरक्षण आरक्षण. तसं बंजारा समाज म्हणते ओबीसी याच्यात आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे. आ आणि मराठ मराठवाड्यातले मराठा म्हणते आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आरक्षण घ्या घ्या, मी काम तो नाही, घेऊन घ्या, सरसकटच घ्या. पण माय म्हणणं एकच आहे, माणुसकीनं घ्या, माणसासारखं घ्या, जनावरासारखे घेऊ नका. कोणी आलं सगळं रस्त्यावर आणि ह्या जातीवाद दिला जरांग्यानं लावून. जरांग्यानं आज जातीवाद पेटवला, लोकांच्या काळजात जरांग्यानं जातीवाद लावला. कारणीभूत ह्या माणसाला, ह्या माणसाने लवकरात लवकर न्यारे जेलात, तेव्हाच हा माणूस माणसाला समजन का जातीवाद कसा असते. अबाय बोंबलून राहिलं, आवाज येऊन राहिला ना, अबाय बोंबलून राहिलं. मग विचार करा तुम्ही किती जातीवाद चालू आहे आपल्या महाराष्ट्रात. नेपाळसारखी गती झाली पाहिजे महाराष्ट्रात, मी म्हणतो ते. जय जवान जय किसान. दादा, व्हिडिओ बनवण्याचा कारण एकच आहे, आरक्षण आरक्षण आरक्षण. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणते ओबीसी जातीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. आम्ही त्याच्या ओबीसीच्या जातीला आरक्षणाला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. शिंदे बोलते असे, देवेंद्र फडणवीस बोलते, सगळेजण बोलून राहिले असे. हां, म्हणजे धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का लागूनही राहिला. आरक्षण मराठा बांधवांना भेटूनही राहिलं, सगळं झालं, धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही. ह्या सगळ्या फोकलट गोष्टी आहे, माहिती आहे का? माझ्या ओबीसी बांधवा, तुझं आरक्षण धोक्यात आहे, समजलं काय? देवेंद्र फडणवीस वाचू शकत नाही. आणि माझ्या मराठा बांधवाला एकच सांगतो दादा, आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात चौदा मराठा मुख्यमंत्री झाले, आतापर्यंत चौदा मराठे मुख्यमंत्री झाले, तेव्हा तुम्ही झोपले होते काय? जरांगे आले झोपले होते काय? हा, झोपले होते काय? हा, तेव्हा आतापर्यंत आरक्षण भेटलं असतं. आणि देवेंद्र फडणवीस आला ना आला तर आरक्षण मागून राहिले. विचार करा ती गोष्ट आहे. तुमचेच मराठा बांधव तुम्हालाच आरक्षण दिलं नाही, तुमच्याच मराठा बांधवांनी तुम्हाला आरक्षण दिलं नाही, विचार करा. हा, कारण आतापर्यंत चौदा मराठा बांधव मुख्यमंत्री झाले, विचार करा जोगती गोष्ट आहे. कोणता अछूत नाही झाला, कोणता शूद्र नाही झाला, कोणता निची नि, निची जातचा नाही झाला, कोणता आदिवासी नाही झाला, कोणीच नाही झाला, सगळे मराठाच तर होते.
सगळे मराठा मराठाच होते ना मुख्यमंत्री, आमदार, खासदार सगळे मराठाच तर होते. चौदा मराठे झाले आतापर्यंत मुख्यमंत्री. कोणता दिसला का तुम्हाला ओबीसीचा मरा मुख्यमंत्री झाला? कोणता याचा दिसला काय? आदिवासीचा कोणता मुख्यमंत्री झाला? बंजार समाजाचा दिसला काय कोणता मुख्यमंत्री झाला? आणि बौद्ध समाजाचा दिसला काय कोणता मुख्यमंत्री झाला? आरक्षण पाहिजे. हां, अरे तुमचे मुख्यमंत्री, संत्री, मंत्री तुमचे केंद्रीय मंडळात आहे, राज्य मंत्रात आहे. हां, समजलं काय? तेले मागताना आलं तुमच्या आरक्षण, गाडा फाटल्या होत्या का तुमच्या? बोलत बोलते म्हणते. हा, अरे तेले मागा लागत होते तुम्ही आरक्षण. माझं असं म्हणायचं जरांगे पाटीलले का झोपले होते का तुम्ही आतापर्यंत? हा, अरे आरक्षण पाहिजे कोणाला पाहिजे? जे शोषित, वंचित, पीडित आहे त्याच्यासाठी आरक्षण आहे. आणि मराठा बांधवामध्ये सात पर्सेंट असे लोक आहे का ते आरक्षणात बसतात, हेही सांगतो मी तुम्हाला. मराठा बांधवामध्ये असे काही लोक आहे हे आरक्षणात बसतात, आरक्षणात बसतात आणि त्याला आरक्षण भेटलं पाहिजे. आणि जे वरचे तीन ते चार पर्सेंट लोक आहे त्या चार पर्सेंट लोकांनी सात पर्सेंट लोकांना दाबून ठेवून त्यांना आरक्षण देऊ दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकर, पंजाबराव देशमुख पण एक मराठा होते. पंजाब पंजाबराव देशमुख म्हणाले बाबासाहेब आंबेडकरांना, तुमच्या संविधानामध्ये मराठा बांधवांना आरक्षण नाही आहे का? तर बाबासाहेबांना म्हटलं की त्यांच्यासाठी आरक्षण आहे याच्यामध्ये, आपण सगळ्यांना समान अधिकार देऊ, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आणि पंजाबराव देशमुख हे मराठवाड्यात गेले. त्यांना सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही मराठ्याचे कुणबी व्हा, तर तुम्हाला वर्चस्व तुमचं नाही आलं तुमच्यासाठी. तुम्हाला तुमची जात एवढी वर्चस्व वाटत होती की म्हणत होती की आम्ही दलित आहे का, आम्ही वंचित आहे का, आम्ही शोषित आहे काय, आम तुमचे किती के सतरा पिढ्या आमच्या बरोबरी करू शकत नाही, असं आणि तसं. मग कायले पाहिजे तुम्हाला आरक्षण? शिक्षणासाठी पाहिजे आरक्षण, शिक्षणासाठी पाहिजे आरक्षण, शिक्षणाला पाहिजे. तेव्हा तुम्ही तो तेव्हा तुम्हाला आरक्षण समजलं नाही. हा, तुम्ही त्यांना गोटे मारले, गाडी आलती ते भोंगा घुमा घुमत आलती, त्याला गोटे मारले, हे मारले, ते मारले. हा, आणि तुमच्यामुळं त्या सात पर्सेंट लोकांना आरक्षण भेटलं नाही. आणि ते सात पर्सेंट लोक आता आरक्षण मागून राहिले आणि त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. समजलं काय? त्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, कारण त्यांना गरज आहे आरक्षणाची. तीन ते चार पर्सेंट लोकांना गरज नाही आहे. समजलं काय? हैदराबाद हैदराबादी गॅजेट लागू झालं आणि झालं तर सगळं गा महाराष्ट्रामध्ये तनखा मजला. हां, मुंबई कोर्टात मुं मुंबईमधलं हायकोर्ट ते पण अजून मुंबईच्या हायकोर्टाला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे, तर हायकोर्ट खाली होऊन राहिलं, ते लोक खाली करून राहिले. तर मुंबईचं न्यायदान तकलीफमध्ये आहे, सुरक्षित नाही आहे. हा, त्याला उडवण्याचा प्रयत्न करू राहिला, तिथे न्याय देवता बसते. तर विचार करा, सर्वसा सर्वसाधारण माणूस सुरक्षित आहे का या महाराष्ट्रात? नाही आहे. हा, मुंबईच्या हायकोर्टाला उडवण्याचा प्रयत्न चालू आहे, तर सर्वसाधारण माणसाचा काय मग? याचा विचार केला काय? नाही केला कोणीच. म्हणून सांगतो, सर्वसाधारण माणूस हा फक्त जाती जातीमध्ये गेला आहे, दुसरा काहीच नाही. आणि मरणार हा किडे मोकळ्यावानी नाही, ह्या नेपाळवानी गथावी ना महाराष्ट्राची, भारताची. म्हणून समजून तुम्हाला देव समजलं काय? मी आलो मोटर चालू करायले पाण्याची, दिसत असेल तुम्हाला, पाहून घ्या. मोटर चालू करायला आलो पाण्याची. मग समजून देऊ तुम्हाला. आता बाबा, कधी चालू होते, काय चालू होते? चला चालू, चला आता आपण जाऊ पटापट धावत धावत. चला, पाणी भरायला लागते पंप.